आम्ही कोल्हापुरी चांगल्या कामाला नेहमीच विरोध करी हा अनुभव सातत्याने अनेक प्रकल्पात कोल्हापुरात येत असतो. असाच अनुभव I T I शेजारी सुरू असलेल्या सुशोभीकरणाच्या कामाला आल्याचा फलकच भागातील नागरिकांनी लावला आहे. हनुमान नगर परिसरातील नागरिकांनी लोकवर्गणीतून येथील रस्त्याचे सुशोभीकरण सुरू केले आहे. पण या चांगल्या कामाला काहींनी विरोध सुरू केला असून चोरी आणि इतर अनेक माध्यमातून हा विरोध स्पष्टपणे दिसत असल्याने संतप्त झालेल्या लोकांनी अशा कुजक्या आणि चोर लोकांच्या विरोधात सुशोभीकरणाच्या ठिकाणीच थेट फलकच लावला आहे. या फलकाची सध्या या भागात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे.